नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत पानवडे किंवा उंड्यांची रेसिपी. आपल्या कोकणात तर हे कधीतरी करतात रेसिपी, तरी पण आज आपण पाहणार आहोत. तुम्ही पण कधीतरी खाल्लाच असेल, तर खाल्ला असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला मग पाहूया आजचा व्हिडिओ कसा होतो आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सगळ्यात पहिले हे आपण तवसा घेतलं आहे, म्हणजेच काकडी जी की मोठी असते आपल्याला माहीत असेल, आणि तिला आपण बारीक कट केलं आहे आणि तिला आता असं किसणीवर किसणार आहोत, कारण की हे आपण आता त्या उंड्याचं पीठ असतं त्यामध्ये टाकणार आहोत, कारण की त्यामुळे सॉफ्टनेस येतो आणि चांगले मऊ मऊ होतात आणि टेस्टसुद्धा वाढते त्याच्यामुळे. तर हे आता आपले किसत आहे आणि आई बघा अशी कशी किसणीवर छोटी छोटी किसते आणि बारीक झालं तर अजून चांगलं होतं. तर मित्रांनो आपलं तवसं किसून झालं आहे, तर आई आता पीठ मळते. तर या पिठामध्ये आपण तांदळाचे पीठ घेतलं आहे, तर परत धन्याची पावडर, उडदाची डाळ तिचं पीठ, परत भाताची खीर म्हणजे खिमट, आणि आता परत त्यात आपण मीठ टाकलं आहे आणि बाकी काही नाही टाकलं, एवढंच कॉमन गोष्ट टाकलं आहे. आणि ह्याला आता आपण एकत्र मिक्स करून घेऊया. आणि जसे आपण भाकरीचं पीठ करतो किंवा वड्याचं पीठ करतो तसं करायचं आणि एक दिवस आधी ठेवून द्यायचं, जेवढं शिळं होईल तेवढं चांगलं आणि उंड्याला चव देखील अजून चांगली येते. तर मित्रांनो आपलं पीठ मळून झालं आहे आणि आपण आता एका टोपात ठेवणार आहोत आणि सकाळी आपण हे पीठ घेऊन उंडे तयार करणार आहोत. तर शिळं होईल तेवढं चांगलं. तर हे बघा मी झाकून तर ठेवलं आणि आता मग सकाळी उंडे करू आपण. तर मित्रांनो ही उंड्याची पानं आणली होती आपण, कारण की ह्याच्यामध्ये आपण उंडे थापतो. जर तुम्ही कोकणातले असाल आणि जर तुम्ही या पानं ओळखत असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा की कसली पानं आहेत ते. आणि आता ह्यांना आपण धुणार आहोत, कारण की झाडावर असतात धूळबीळ खूप बसलेली असते आणि त्यामुळं खराब असतात. आता त्यांना आपण धुवून घेऊया आणि जेणेकरून ते साफ होतील आणि आपण त्याचा यूज चांगल्या प्रकारे करू. तर मित्रांनो पाणी आपलं धुवून झाले आहेत आणि आता आपण एक टोप घेतला आहे आणि त्याच्या आतमध्ये हे अशा काट्या लावल्या आहेत, जेणेकरून आपले उंडे आहेत ते ह्याच्यावरती राहतील, कारण की खाली आता आपण ह्याच्यात पाणी ओतणार आहोत आणि पाण्यामुळं, कारण की आपण वाफेवरती शिजवतो त्यामुळं ह्या अशा काट्या लावल्या आहेत. तर मित्रांनो हे बघा आपलं पीठ रेडी झालं आहे आणि आता आपण ह्याचे गोळे करणार आहोत आणि उंडे तयार करणार आहोत. तर मी बोलण्यापेक्षा तुम्ही स्वतः बघा.
हा बघा आपला पहिला उंडा झाला आहे आणि कसा झाला तो कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण की आपण असे कोकणातील काही ना काही नवीन नवीन कॉन्टेंट व्हिडिओ टाकत असतो आणि तुमच्या सपोर्टची सध्या खूप गरज आहे, तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा.
तर मित्रांनो, आपले शिजवण्यापुरते उंडे तयार झाले आहेत आणि आता आपण त्यांना एका टोपामध्ये ठेवणार आहोत, जेणेकरून ते चांगल्यापैकी शिजतील आणि आपण त्यांना खाऊ. तर चला मग, तर हा टोप घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण मगाशी काटे लावला होता, पाहायलाच होतात. आणि आता आपण त्याच्यामध्ये ही पानं टाकणार आहोत, जे की आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये टाकतो. आणि कारण की उंड्यासाठी गरजेचे असतात, कारण की खालनं शिजले की ते उकडवून ते वरचे उंडे तयार होतात. तर आता हे आपण पानं सेट करतो. तर मित्रांनो, आपले सगळे पानं लावून झाले, तर आता आपण ह्यात उंडे ठेवतो. हे बघा, जसे आपण पानं लावलं तसे एकावर एक असा उंडा ठेवायचा आणि मग त्याला आपण वरनं पॅक करायचं, ज्यामुळे की हवा आत जाणार नाही. तर तुम्ही बघा कसे ठेवतात ते. तर सर्व उंडे आपले ठेवून झालेत आणि आता आपण खाली चूल पेटवणार आहोत. तर हे बघा, आपण खालच्या रूममध्ये आलो आहे आणि आता आपण चुलीवरच शिजवायचे, कारण चुलीवर चांगले शिजतात, गॅसवर एवढे काही होत नाही. आणि जो धग असतो तो तेवढ्यापुरता लागतो. आणि आपले हे चूल पेटले आहे आणि त्याच्यावर आता आपण हा टोप ठेवणार आहोत. ह्याला लेवण लावले आपण आणि आता या उंड्यांना शिजेसं ठेवलं आहे, कारण की अर्धा पाऊण तास तर जातो हे बॅच शिजायला. तर आता आपण तेवढा वेळ थांबूया. तर चला थोड्या वेळानंतर परत बघू. तर अर्धा पाऊण तासानंतर हे ऑलमोस्ट आपले उंडे शिजले आहेत आणि आता आपण ह्यांना चेक करूया शिजले आहेत की नाही. तर हे शिजले होते, तर आता आपण ह्याला चुलीवरून खाली उतरणार आहोत. तर हे बघा, यांना सध्या उतरून घेतलं आहे आणि आता आपण ह्यातले एक एक बाहेर काढणार आहोत. हा बघा कसं गरमागरम वाफ येत आहेत आणि हे बघा किती कसे झाले ते, एकावर एक आहेत आणि पूर्ण पण शिजले, पानाचा कलर देखील पूर्ण चेंज झाला आहे. तर हे बघा, एवढे उंडे आता आपण काढले आहेत आणि चला मग खाऊन बघूया कशी टेस्ट झाले. आणि तुम्ही पण या खायला आणि व्हिडिओ कसा झाला आहे तो कमेंटमध्ये देखील नक्की सांगा.
तर आपण चहा घेतला आहे, कारण की आपण कॉलेजला जाताना दररोज चहाच पितो. आणि त्यासोबत उंडे केले, कारण की आपण 7ला निघतो आणि एवढ्या लवकर काही नाश्ता करायला भेटत नाही, त्यामुळे चाय आणि त्यासोबत काय असेल ते खातो आणि आपण जातो. तर हा बघा उंडा, हा बघा आतमध्ये पूर्ण कसा शेकला आहे तो आणि आपल्या पिठासारखा होतो, पण त्याची टेस्ट एकदम मस्त लागते आणि थोडा आंबट गोड लागतो. त्यामुळे तुम्ही देखील एकदा ट्राय करा. आणि हा चला मग आपण हा उंडा खाऊया. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक शेअर हे नक्की.